राज्यात एकूण लोकसंख्येच्या 4% व्यक्ती ह्या दिव्यांग आहेत. त्यांच्या अडचणींना लक्षात घेता त्यांच्या विशेष गरजा लक्षात घेऊन प्रत्येक जिल्हा मुख्यालय सुसज्ज दिव्यांग भवन उभारण्यात येईल. त्याची सुरुवात विभागीय मुख्यालयापासून होईल, अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेत आज जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक पार पडली. बैठकीस श्रेय व फलोत्पादन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे, गृहनिर्माण व इतर मागास कल्याण मंत्री अतुल सावे, आमदार रमेश बोरनारे, आमदार सतीश चव्हाण, विभागीय आयुक्त मधुकर राजे आदड, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, मनपा आयुक्त जी श्रीकांत, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, पोलीस आयुक्त मनोज लोहिया, पोलीस अधीक्षक मनीष कालवेनिया, अप्पर जिल्हाधिकारी डॉ. अरविंद लोखंडे, निवासी उपजिल्हाधिकारी प्रभोदय मुळे, जिल्हा नियोजन अधिकारी भारत वायाळ तसेच सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. बैठकीच्या प्रारंभी माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या निधनाबद्दल श्रद्धांजली वाहण्यासाठी 2 मिनिटे मौन पाळण्यात आला. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी प्रास्ताविक केले. त्यानंतर जिल्हा नियोजन अधिकारी भारत वायाळ यांनी जिल्हा वार्षिक योजनेच्या खर्चाचे सादरीकरण केले. मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी जिल्हा परिषदेच्या उपक्रमांचे तसेच मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी मनपामार्फत राबवण्यात येत असलेल्या उपक्रमांची माहिती सादरीकरण यावेळी केले. पोलीस विभागामार्फत होत असलेल्या उपाययोजनांबाबत पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांनी माहिती दिली. उपमुख्यमंत्री पवार यावेळी म्हणाले, मागणी केल्यानुसार नियत मंजूर केले आहे. त्यानुसार सर्व मंजूर निधी खर्च करावा, म्हणजे निधी खर्च करण्याचा प्राधान्यक्रम ठरवा, म्हणजे महत्त्वाची कामे पूर्ण होतील. येत्या काळात पाणीपुरवठा योजना व दुष्काळी उपाययोजनांचेही नियोजन यावेळी करण्यात यावे, असे सांगितले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.